नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जनरल नॉलेजचे महत्त्वपूर्ण असं प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षा दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, अब्दालकुरी बेट कोणत्या महासागरात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हिंदी महासागर. प्रश्न क्रमांक दोन आहे, लोकायुक्त ही संस्था डॅश स्तरावर काम करते. कोणत्या स्तरावर काम करते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, राज्यस्तरावर. प्रश्न क्रमांक तीन आहे, कोणत्या देशात संशोधकांनी आठ डोळे आणि आठ पाय असलेल्या विंचूची नवीन प्रजाती शोधून काढली आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक सी, व्हिएतनाम. व्हिएतनाम या देशामध्ये आठ डोळे आणि आठ पाय असलेल्या विंचूची नवीन प्रजाती शोधलेली आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक तीन आहे, सॉरी मित्रांनो, प्रश्न क्रमांक चार आहे, कालीसरार हा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक ए, वाघ नदीवरती. प्रश्न क्रमांक पाच आहे, जागतिक कुष्ठरोग दिन कधी साजरा करण्यात येतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सव्वीस जानेवारीला. प्रश्न क्रमांक सहा आहे, छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म कोणत्या साली झाला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सोळाशे सत्तावन्न साली. प्रश्न क्रमांक सात आहे, बेलारूसचे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, अलेक्झांडर लुकाशेंको. प्रश्न क्रमांक आठ आहे, मनोरीची खाडी खालीलपैकी कोणत्या नदीच्या मुखात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दहिसर नदीच्या. प्रश्न क्रमांक नऊ आहे, इंदिरामा आत्मीय भरोसा योजना कोणत्या राज्यात नुकतीच सुरू करण्यात आली आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आहे, तेलंगणा. प्रश्न क्रमांक दहा आहे, अडाण धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, वाशिम. प्रश्न क्रमांक अकरा आहे, जिचेन जितेंद्र पाल सिंग यांची अलीकडेच कोणत्या देशात भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, इस्रायल. प्रश्न क्रमांक बारा आहे, मराठा आणि ब्रिटिश सेनेदरम्यान दुसरे मराठा युद्ध किंवा दुसरे अँग्लो मराठा युद्ध किती वर्षे लढले गेले? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी आहे, दोन वर्षे. प्रश्न क्रमांक तेरा आहे, उंचीनुसार खालील शिखरांचा उतरता क्रम ओळखा.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी साल्हेर, महाबळेश्वर, अस्तंबा आणि वैराट हा उतरता क्रम आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक चौदा आहे, राणी दुर्गावती वाघरा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक बी मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, वेरावळ बंदर कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गुजरात. प्रश्न क्रमांक सोळा आहे, यू टी टी शहाऐंशीवी वरिष्ठ राष्ट्रीय आणि आंतरराज्य टेबल अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सुरत, जे की गुजरात या राज्यामध्ये येते. प्रश्न क्रमांक सतरा आहे, महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोण सांभाळतो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी तलाठी. प्रश्न क्रमांक अठरा आहे, दोन हजार पंचवीसमध्ये ए I action summit कोणत्या शहरात आयोजित केली जाईल? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पॅरिस, जे की फ्रान्स या देशामध्ये येते. आणि मित्रांनो, फ्रान्स या देशाची राजधानी पॅरिस आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, कोणत्या प्रथम भारतीय नागरिकाला नोबेल पुरस्कार मिळाला होता? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी आहे रवींद्रनाथ टागोर यांना. प्रश्न क्रमांक वीस आहे, सी सी टी एन एस या प्रणालीचे पूर्ण नाव काय आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आहे Crime and Criminal Tracking Network System. C C T N एसचं फुल फॉर्म काय आहे मित्रांनो? Crime and Criminal Tracking Network System. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, मानवी शरीरात जवळपास किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सत्त्याण्णव हजार. प्रश्न क्रमांक बावीस आहे, एक किलोबाईट म्हणजे किती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एक हजार चोवीस बाईट. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, राष्ट्रपती द्रोमू द्रौपदी मुर्मू यांनी किती मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान केले? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सतरा. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, ब्रह्मपुत्रा नदीचा उगम कोठे होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मानसरोवर. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, दोन हजार पंचवीसमध्ये किती व्यक्तींना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सात व्यक्तींना. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, कान्होजी आंग्रे यांचे स्मारक कोठे आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आहे अलिबाग या ठिकाणी.
प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, माउंट इबू कोणत्या देशात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी इंडोनेशिया. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, बटाटा चिप्सच्या हवाबंद पाकिटात कोणता वायू असतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नायट्रोजन. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, कोणत्या देशाने जगातील पहिला खोल समुद्रातील रडार विकसित केला आहे जो उंचावरून उडणारे विमानांना शोधू शकतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी चीन. चीन या देशाने मित्रांनो शोधलेला आहे. प्रश्न क्रमांक तीस आहे, भारतातील दक्षिण रेल्वेचे मुख्यालय कुठे आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी आहे चेन्नई. प्रश्न क्रमांक एकतीस आहे, दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिन संचलनात कोणत्या राज्याच्या झाकीला किंवा राज्य केंद्रशासित प्रदेश श्रेणीत प्रथम क्रमांक मिळाला? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक बत्तीस आहे, क्रिकेट कसोटी सामन्यात एक दिवसात किती षटके टाकले जातात? उत्तर नव्वद. प्रश्न क्रमांक तेहतीस आहे, दरवर्षी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय शिक्षण शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चोवीस जानेवारी. शिक्षण दिन मित्रांनो लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक चौतीस आहे, कोणत्या देशाने बहुराष्ट्रीय लष्करी सराव खान इक्वेस्ट दोन हजार पंचवीसचे आयोजन केले होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मंगोलिया. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने किती लोकांना पद्म पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी आहे एकशे एकोणचाळीस. आणि पद्मविभूषण किती व्यक्तींना मिळाला तर तो आहे सात. प्रश्न क्रमांक छत्तीस आहे, I N S Guldar या निवृत्त युद्धनौकेचे पाण्याखालील संग्रहालय कोठे निर्माण करण्यात येणार आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक सदतीस आहे, प्रकल्प वीरगाथा चार पॉईंट शून्य हा कोणत्या मंत्रालयाचा संयुक्त उपक्रम आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी संरक्षण मंत्रालय आणि शिक्षण मंत्रालय. प्रश्न क्रमांक अडतीस आहे, ढाकणा काळजोग अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अमरावती. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस आहे, दोन हजार पंचवीसचा बुद्धिबळ विश्वचषक कोणत्या देशात आयोजित करेल? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भारत. भारत मित्रांनो दोन हजार पंचवीसचा विश्व बुद्धिबळ चषक आयोजित करणार आहे.
प्रश्न क्रमांक चाळीस आहे, खालीलपैकी कोणता जिल्हा दुधातुपाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? आणि हा मित्रांनो राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेराला हा प्रश्न विचारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक चाळीसचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी धुळे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस आहे, कोकबोरक दिन कोणत्या राज्यात साजरा केला जातो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए त्रिपुरा. प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे, महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग ओळखण्यासाठी प्रामुख्याने उंची, उठाव आणि डॅश हे घटक वापरले जातात. कोणता एक घटक आहे मित्रांनो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी उताराची दिशा. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस आहे, राष्ट्रीय ई विधान ॲप्लिकेशन लागू करणारे पॉंडिचेरी किती वि कितवी विधानसभा बनली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एकोणतीसवे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस आहे, अरवली पर्वतात सर्वात उंच शिखर कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गुरुशिखर. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस आहे आणि आजच्या व्हिडिओचा व्हिडिओमधला हा शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, राजवाड्यांचे शहर खालीलपैकी कोणत्या शहरास म्हणतात? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी कोलकाता, जे की पश्चिम बंगाल या राज्याची राजधानी आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण नक्की शेअर करा. भेटूया एका पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.